नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. येत्या शुक्रवारी 15 ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. अखंड विश्वाचे पालक भगवान श्री हरी विष्णूंचे आठवे पूर्ण अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणजे धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल भक्ताभिमानी अशा या महान धर्मप्रचारकाचा जन्म श्रावण शुक्र अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर रात्री 12 वाजता झाला. पण 2025मध्ये अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र हे एकत्र येत नाही. त्यामुळे आपण निश्चित कालामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कधी करावी, त्याचबरोबर आपण जन्माष्टमीचा उपवास कधी करावा, तो कधी सोडावा, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर आपण महाराष्ट्रामध्ये निश्चित कालामध्ये पूजा करायची असेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये 15 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये 16 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची आहे हेही व्हिडिओमध्ये पुढे दिले आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस असून तो संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये अष्टमी तिथीला साजरा केला जातो. अष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून त्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळ अष्टमी असे म्हटले जाते. श्रावण कृष्ण अष्टमीला भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, त्यामुळे रात्री 12 वाजताच भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीची विधिवत पूजा केली जाते. पंचामृताने अभिषेक घातला जातो. श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा हलवून पाळणा म्हटला जातो. अशा पद्धतीने गोकुळाष्टमीचा सण साजरा केला जातो. मथुरा आणि वृंदावनमध्ये तर अगदी मोठ्या उत्साहाने जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे आठवे पूर्ण अवतार आहेत. पंचांगानुसार 2025 मधील श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 15 ऑगस्टला देण्यात आली आहे आणि गोपाळकाला हा 16 ऑगस्टला आहे. यावर्षीच्या पंचांग तिथीनुसार अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र आले नाहीत, त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करावी याविषयी खूपच संभ्रम निर्माण झाला आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 15 तारखेला साजरी करावी की 16 तारखेला साजरी करावी, जन्माष्टमीचा उपवास कधी करावा, जन्माष्टमीचा उपवास 15 तारखेला करावा की 16 तारखेला करावा आणि तो कधी सोडावा याविषयी खूपच संभ्रम निर्माण झाला आहे. 15 ऑगस्टला अष्टमी तिथीचा प्रारंभ हा रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी आहे आणि अष्टमी तिथी समाप्त ही 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी आहे. रोहिणी नक्षत्राची सुरुवात ही 17 ऑगस्टला पहाटे 4 वाजून 38 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 18 ऑगस्टला सकाळी 3 वाजून 17 मिनिटांपर्यंत रोहिणी नक्षत्र असणार आहे. 15 ऑगस्टच्या रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी अष्टमी तिथीचा प्रारंभ होतो. त्यामुळे आपल्याला 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजता 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत या काळामध्ये आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि अष्टमीचा उपवास देखील आपल्याला शुक्रवारी 15 ऑगस्टलाच करायचा आहे. हा उपवास तुम्ही पूजा झाल्यानंतर रात्री 12 नंतर तुम्ही सोडू शकता. तुम्हाला जर सोडायचा नसेल तर तुम्ही 16 तारखेच्या सकाळी अष्टमीचा उपवास सोडू शकता. त्याचबरोबर पंचांगकर्त्यांनी असाही खुलासा केला आहे की अष्टमी तिथी ही काही ठिकाणी 15 तारखेला आहे आणि काही ठिकाणी 16 तारखेला आहे. तर त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये 15 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये 16 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि 16 तारखेलाच उपवास करायचा आहे हे आपण आता पुढे पाहू. ज्यांना अगदी निश्चित कालामध्येच पूजा करायची आहे तर 15 तारखेला आपल्याला पुढील जिल्ह्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. ज्यांना अगदी निश्चित कालामध्ये 16 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची आहे तर ते जिल्हे पुढीलप्रमाणे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे त्याप्रमाणे तुम्ही निश्चित कालामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी सण साजरा करू शकता. ज्या ठिकाणी 15 तारखेला जन्माष्टमी आहे त्यांनी 15 तारखेला साजरी करावी आणि ज्या ठिकाणी 16 तारखेला आहे तर त्यांनी 16 तारखेला साजरी करावी. तर हे पंचांगकर्त्यांचे म्हणणे आहे. तरी त्याचबरोबर आपल्या गावातील घरातील काही लोकांचे म्हणणे असते त्याप्रमाणे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि नसेल आपल्याला काहीच समजत नसेल किंवा खूपच संभ्रम होत असेल तर आपण 15 तारखेच्या रात्री श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करावी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.